हाताला चटके न देता पेपरसारखीच पातळ आणि कुरकुरीत तिळपापडी किंवा तिळपट्टी कशी बनवायची ते पाहूयात. आता Tilachi chikki किंवा तिळपापडी बनवताना तीळ आणि गुळाचं जे गरम मिश्रण असतं ना ते लगेचच कडक व्हायला सुरुवात होते, त्यामुळे ते लाटून घेताना किंवा त्याचे काप करताना खूप अवघड पडतं. आज आपण आप्पे पात्र आणि तव्याची अशी ट्रिक पाहणार आहोत ज्यामुळे तीळ आणि गुळाचं मिश्रण लवकर कडक होणार नाही आणि त्यामुळेच पाहिजे तशी ही तिळपापडी पेपरसारखी पातळ सुद्धा बनेल आणि पाहिजे तो आकार देता येईल. बेकिंग पेपर नसेल तरी सुद्धा आपल्या घरच्या ताटामध्ये किंवा स्टीलच्या छोट्या छोट्या प्लेट्समध्ये सुद्धा ही तिळपापडी बनवू शकता. न लाटता किंवा काप न करता अतिशय सोप्या पद्धतीने ही तिळपापडी बनवून तयार होईल. Tilachi chikki असू दे किंवा तिळपापडी असू दे, जाडीला जितकी कमी असेल तितकाच कुरकुरीतपणा वाढतो. फक्त एक वाटी तिळापासून भरपूर तिळपापडी बनवून तयार होते, पण कमी जाडीची असल्यामुळे भरपूर प्रमाणात बनवू शकतो. तर सगळ्यात सोपी ही तिळपापडीची रेसिपी पाहूयात. तर त्यासाठी सुरुवातीला तीळ भाजून घेऊयात. तर इथे मी 1 कप तीळ घेतलेले आहेत. स्टँडर्ड कपचा जो 1 कप असतो ना त्याने मोजून घेतलेला आहे. घरातल्या कोणत्याही एका वाटीने गूळ आणि तिळाचं प्रमाण मोजून घ्यायचं. मंद आचेवरच सतत हलवत तीळ आपल्याला भाजून घ्यायचेत. तीळ चांगले भाजले गेले ना की तीळ पापडीला चवसुद्धा चांगली येते. हलकासा रंग बदलेपर्यंत हे भाजून घ्यायचे. तर फक्त 2 ते 3 मिनिटे चांगले भाजून घेतले, एका ताटामध्ये काढून घेतले. आता हे तीळ थंड होत आहेत तोपर्यंत बाकीची तयारी करूयात. तर इथे मी 2 अशा प्लेट्स घेतलेल्या आहेत, त्याला थोडंसं तूप लावून घेतलं. कोणत्याही आकाराच्या लहान मोठ्या प्लेट्स वापरू शकता. थोडंसं तूप लावून घ्यायचं म्हणजे तिळपापडी सेट झाल्यानंतर पटकन निघते. आता गूळसुद्धा चिरून घेऊयात. इथे मी चिक्कीचा गूळ वापरलेला नाही, साधाच गूळ वापरलेला आहे. तिळपापडी कमी जाडीची होण्यासाठी गुळाचं प्रमाण यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. तर इथे मी 1 कप तिळासाठी 2 कप गूळ वापरलेला आहे. गूळ बारीक चिरून किंवा किसून घ्यायचा म्हणजे पटकन विरघळला जातो आणि पाक बनायला वेळ लागत नाही. तर त्याच कपने चिरून घेतलेला गूळ मोजून घेतलेला आहे, एका भांड्यामध्ये काढून ठेवला. गुळाचा पाक करायला घ्यायच्या अगोदरच प्लेट्सना तूप लावून ठेवायचं. हा पाक बनवण्यासाठी एखादी जाड तळाची कढई किंवा पॅन वापरायचा, म्हणजे पाक बनेपर्यंत गूळ अजिबात करपत नाही. तर 2 कप गूळ पॅनमध्ये काढून घेतलेला आहे. यामध्ये 4 चमचे पाणी घेतलं. पाणी थोडंसं जास्त वापरलेलं आहे कारण पाक बनेपर्यंत गूळ करपणार नाही आणि हे जे मिश्रण आहे ना ते थोडंसं सैलसर बनेल आणि त्यामुळे तिळपापडीसुद्धा पातळ व्हायला मदत होईल. तर सुरुवातीला गूळ चांगला विरघळून घेतलेला आहे. आता एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये पाणी घेऊन ठेवायचं पाक चेक करण्यासाठी आणि चिमूटभर खायचा सोडासुद्धा बाजूला काढून ठेवायचा, कारण पाक बनल्यानंतर लगेचच यामध्ये सोडासुद्धा घालायचा. गूळ विरघळल्यानंतर हलकीशी याला उकळी फुटू लागली ना की अजून एक तयारी आपल्याला करून ठेवायची. एक जाड तळाचा तवा घ्यायचा आणि तो गरम करायला ठेवायचा. तर दुसऱ्या शेगडीवरती मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर या सिरपला आता हलकीशी उकळी फुटलेली आहे. सुरुवातीचा पाक चेक करून पाहूयात. तर पाण्यामध्ये थोडासा पाक मी काढून घेतलेला आहे, हलकासा थंड करून घ्यायचा. हे पहा, फक्त याचा आत्ता गोळा बनायला सुरुवात झालेली आहे. तर आणखी 2 ते 3 मिनिटे हे मी शिजवून घेणार आहे.
आता इथून पुढची प्रोसेस आपल्याला मंद आचेवरच करायची आहे. 3 ते 4 मिनिटाच्या अंतराने पुन्हा पाक चेक करून पाहिला. प्लेटमध्ये थोडासा पाक काढून घेतला, हलकासा थंड करून घ्यायचा. तोपर्यंत कढईतला पाकसुद्धा हलवत राहायचं, नाही तर गूळ करपू शकतो. तर हे पहा, याला आता रबरासारखं टेक्स्चर आलेलं आहे, पण कडक झालेला नाही. अजून पाक आपला तयार झालेला नाही. पुन्हा 3 ते 4 मिनिटे मी हे शिजवून घेणार आहे. 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता, हे पहा, हा पाक पूर्णपणे फेसाळलेला आहे. ज्यावेळी हे गुळाचं सिरप असं फेसाळलं जातं ना, त्यावेळी पाक आपला तयार झालेला असतो. आणि या सिरपचा रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता, हलकासा गडद झालेला आहे. पुन्हा थोडासा पाक प्लेटमध्ये घेतला आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हा पाक व्यवस्थित आपल्याला समजतो. तर हे पहा, हा पाण्यातला पाक पूर्णपणे कडक झालेला आहे. हे पहा, लगेचच तुटतोय, म्हणजे पाक आपला तयार आहे. आता लगेचच यामध्ये काढून ठेवलेला सोडा ॲड केला. चांगलं मिक्स करून घ्यायचं. सोडा घातल्यानंतर हे खूप फेसाळलं जातं आणि रंगसुद्धा हलकासा बदलतो. सोडा वापरल्यामुळे तिळपापडी आणखी कुरकुरीत व्हायला मदत होते आणि थोडासा चकाकीपणासुद्धा वाढतो. बेकिंग सोडा वापरायचा नसेल तर नाही वापरला तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये लगेचच भाजून घेतलेले तीळ काढून घेतले. गूळ आणि तीळ चांगले मिक्स करून घ्यायचे. आपल्याला माहितीच आहे, गॅस बंद केला आहे, मिश्रण थोडंसं थंड झालं की लगेचच कडक होतं. पण आज आपण अशी ट्रिक पाहतोय ज्यामुळे हे मिश्रण कडक होणार नाही. आपली शेवटची तिळपापडी होईपर्यंत हे मिश्रण कडक होणार नाही. तर हे पहा, गॅस मी बंद केलेला आहे. हे मिश्रण चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता जो गरम करून घेतलेला तवा आहे ना, तो यावरती मी ठेवलेला आहे. गरम केलेल्या तव्यावरती हा पॅन ठेवला. यामुळे काय होणार आहे, हे थंड होणार नाही आणि कडक होणार नाही. आणि गॅसच्या फ्लेमवरती न ठेवता तव्यावरती ठेवल्यामुळे यातला गूळसुद्धा करपणार नाही. आता लगेचच हे तूप लावून घेतलेल्या प्लेटमध्ये काढून घेतलं. 2 ते 3 चमचे हे मी प्लेटमध्ये घेतलेलं आहे आणि प्लेट अशी गोल गोल फिरत राहायचं. हे पहा, हे आपोआपच पसरलं जातं. गरम तव्यावरती हे मिश्रण ठेवल्यामुळे त्याचा सैलसरपणा तसाच राहतो आणि त्यामुळे हे प्लेटमध्ये घेतलं ना लगेचच ते आपोआपच पसरलं जातं. आता या प्लेट्स अशाच 10 मिनिटे बाजूला ठेवून द्यायच्या, म्हणजे ही तिळपापडी पूर्णपणे थंड होते, कडक होते, त्यानंतरच आपण हे काढायचे. तर या पद्धतीने प्लेट्समध्ये सुद्धा तिळपापडी बनवू शकता. दुसरी पद्धत म्हणजे बेकिंग पेपरवरती 1 ते 2 चमचे हे मिश्रण घेतलं, चमच्याच्या साह्याने हलकासा याला गोल असा आकार द्यायचा. या पद्धतीने जर तिळपापडी बनवली तर अगदी पटापट बनवून तयार होईल. आता यावरती दुसरा बेकिंग पेपर ठेवलेला आहे. आता आप्पे पात्र घ्यायचं कारण ते जाड असतं आणि या पद्धतीने दोन्ही हाताने थोडासा जोर देऊन हे दाबून घ्यायचं. म्हणजे काय होतं, तिळपापडी पातळ व्हायला खूप मदत होते आणि त्यामुळे खूपच या कुरकुरीत बनतात. तर हे पहा, या पद्धतीने आप्पे पात्राच्या मदतीने सुद्धा तिळपापडी आपण बनवू शकतो. तर हे पहा, जर मोठा बेकिंग पेपर घेतला असेल ना तर एका वेळी 6 ते 7 तिळपापड्या बनवून तयार होतील.
हा पेपर आपल्याला लगेचच काढायचा नाही, तर हे थोडंसं थंड करून घ्यायचं. तिळपापडी चांगली सेट झाली की पेपर आपोआपच निघाला जातो. छोट्या आकाराच्या तिळपापडी बनवायची असेल तर आप्पे पात्राचा उपयोग करू शकता. मोठ्या आकाराची म्हणजे प्लेट एवढी जर तिळपापडी बनवायची असेल तर या पद्धतीने बेकिंग पेपरवरतीच हे लाटून घेऊ शकता. गरम तव्यावरती मिश्रण आपण ठेवलेलं आहे, त्यामुळे सगळी तिळपापडी बनेपर्यंत ते मिश्रण कडक होत नाही आणि त्यामुळेच आपण या तिळपापडीला कोणत्याही आकारामध्ये बनवू शकतो. तर ही मोठी तिळपापडी लाटून घेतलेली आहे, ती सुद्धा सेट करायला ठेवली. आणि हे पहा, या छोट्या तिळपापडी आता सेट झालेल्या आहेत, याचा पेपर काढून घेतला. आणि हे पहा, अगदी पेपर सारखीच पातळ ही तिळपापडी बनलेली आहे. तर हे पहा, याची जाडी तुम्ही पाहू शकता किती पातळ बनलेली आहे आणि मस्त सेट सुद्धा झालेली आहे, अजिबात तुटत नाही. याला मस्त चकाकीपणा सुद्धा आलेला आहे. यामध्ये आपण तूप सुद्धा वापरलेलं नाही. आप्पे पात्र जाड असल्यामुळे आपण थोडा जरी जोर दिला ना तर हे व्यवस्थित पसरलं जातं आणि त्यामुळेच काय होतं, तिळपापडी खूप पातळ व्हायला मदत होते, त्यामुळे कुरकुरीत सुद्धा बनते. तर हे पहा, या छोट्या तिळपापड्या आपण लाटून सुद्धा घेतल्या नाहीत. एकाच वेळी 4 ते 6 तिळपापड्या फक्त एकाच मिनिटात बनवून तयार होतील. हे पहा, ही मोठी तिळपापडी सुद्धा सेट झालेली आहे, ही लाटून घेतलेली होती. ही सुद्धा मस्त सेट झालेली आहे, लाटून घेतलेली असली तरी सुद्धा पातळ बनलेली आहे. तर या पद्धतीने लहान मोठ्या कोणत्याही आकाराच्या पातळ तिळपापड्या अतिशय सोप्या पद्धतीने आपण बनवू शकतो. महिनाभर टिकणारा हा पदार्थ आहे, त्यामुळे भरपूर प्रमाणात सुद्धा बनवून ठेवू शकतो. संक्रांतीला सुद्धा गडबडीच्या वेळी अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे. लाटून घ्यायची गरज नाही किंवा गरम आहे तोपर्यंत काप करून घ्यायची सुद्धा गरज नाही. अतिशय सोप्या पद्धतीने प्लेटमध्ये, ताटामध्ये किंवा पोळपाटावरती सुद्धा बनवू शकता. आणि हे पहा, प्लेटमधली सुद्धा तिळपापडी सेट झालेली आहे, ती सुद्धा काढून घेतली. प्लेटला सुरुवातीलाच थोडंसं तूप लावलेलं होतं, त्यामुळे प्लेटला सुद्धा काही चिकटून राहत नाही. तर मस्त पातळ अशा या तिळपापड्या बनलेल्या आहेत. अशी लाटून किंवा प्लेटमध्ये जरी बनवायची नसेल तरी सुद्धा याची कापसुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. तव्याच्या सांगितलेल्या ट्रिकमुळे हे मिश्रण तर जास्त कडक होत नाही आणि हे पहा, त्यामुळे असे कापसुद्धा याची तुम्ही करून घेऊ शकता. तर इथे मी याला चौकोनी आकारामध्ये कटसुद्धा करून घेतलेला आहे. तर हे पहा, मस्त पातळ कुरकुरीत अशी ही Tilachi chikki सुद्धा बनवून तयार झाली. एक वाटी तीळ वापरलेले होते आणि भरपूर तिळपापडी बनवून तयार झालेली आहे, कारण हे खूप पातळ बनल्यामुळे जास्त प्रमाणात बनवून तयार झालं. जितकी याची जाडी कमी असते तितकीच ही कुरकुरीत बनते आणि त्यामुळेच लहान मुलं सुद्धा ही तिळपापडी खूप आवडीने खातील. खाताना जास्त जोर लावून तोडायची सुद्धा गरज लागणार नाही. तर अशी ही मस्त सोपी रेसिपी संक्रांतीला किंवा या हिवाळ्यामध्ये नक्की करून पहा. महिनाभर तर टिकतातच, हे स्टोअर कसं करून ठेवायचं ते सुद्धा आपण पुढे पाहूयात. आणि हे पहा, किती कुरकुरीत हे झालेलं आहे.
इतकी नाजूक आणि कुरकुरीत ही तिळपापडी बनलेली आहे, त्यामुळे लहानांपासून वयस्कर लोकांपर्यंत सगळेजण ही तिळपापडी आवडीने खातील. आता यामध्ये गूळ असल्यामुळे काय होतं, स्टोअर करून ठेवताना एकमेकांना हे चिकटलं जातं. त्यासाठी काय करायचं, एखादा मोठा कंटेनर घ्यायचा, जो बेकिंग पेपर वापरलेला होता तो न कट करताच या पद्धतीने असा फोल्ड करून घ्यायचा. बेकिंग पेपर वायासुद्धा जात नाही आणि पुन्हा इतर गोष्टींसाठी, इतर पदार्थांसाठी वापरू शकतो. 2 ते 3 तिळपापडी ठेवायची, पेपर फोल्ड करून घ्यायचा, पुन्हा तिळपापडी ठेवायची. तर या पद्धतीने मी वापरलेले 2 ते 3 बेकिंग पेपर असे या कंटेनरमध्ये यूज करून घेतलेले आहे. म्हणजे काय होईल, संपेपर्यंत ही तिळपापडी एकमेकाला चिकटणार नाही. अशी मोठी तिळपापडी बनवली असेल अशी स्टोअर करून ठेवू शकता किंवा ती सुद्धा अशी तोडून स्टोअर करून ठेवू शकता. तर अतिशय सोप्या पद्धतीची ही तिळपापडीची रेसिपी नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.